नावं ठेवणं माझं काम नाही आहे, जे मी आयुष्यात कधी केलं नाही आहे.
बरोबर. बरोबर.
हे नावं ठेवणं हे सोशल मीडियावरच्या काही लोकांचं काम आहे,
<chuckles> बरोबर.
माझं नाही आहे. माझं काम कौतुक करणं आहे.
बरोबर.
आणि मला ना तुला सांगू का, माझ्या स्वभावातली एक गोष्ट, मला चांगलं आधी दिसतं,
बरोबर.
काही लोकांना नाही दिसत, पण तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही आहे.
हो. बरोबर. हं.
मी खुश आहे एका गोष्टीबद्दल की मला चांगलं आधी दिसतं,
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला अप्रिशिएट करता येतं.
बरोबर. म्हणजे तुमच्यासाठी कुठलाही फॉर्मॅट किंवा कुठलीही गोष्ट लहान मोठी नाही. ही गोष्ट आहे.
अजिबात नाही. मी तुझ्याबरोबर रील करत होतो त्या क्षणाला ती गोष्ट या दुनियेतली सर्वात मोठी गोष्ट होती माझ्याकरता.
हो. बरोबर.
लोकांना काही वाटेल ते त्यांचा भाग झाला.
बरोबर.
म्हणजे तो त्यांना काय, त्यांना मुभा आहे आपल्याला जे वाटतं ते बोलायची किंवा तसं ठरवायची.
बरोबर. हो, हो. हां. हं.
त्याच्यामध्ये आपण.